उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर सध्या मुंबईमधल्या कबूतरखान्यांवरती कारवाई केली जाते. हे कबूतरखाने बंद झाले असले तरी कबूतर मात्र त्याच ठिकाणी घुटमळताना दिसत आहेत. अशामध्येच जैन समाज आणि पक्षीप्रेमींमधून महानगरपालिकेच्या याच कारवाईवरती काहीशी नाराजी सुद्धा व्यक्त होती आहे. पण मनसेनं या कारवाईला पाठिंबा दिलाय, तर भाजपचे मंत्री mangal prabhat lodha यांच्याकडून जनभावनेचा विचार करत सुवर्ण मध्य काढा अशी मागणी होती आहे. बघूयात.
mumbai महानगरपालिकेनं कबूतरखाने बंद करण्यासाठी तत्काळ मोहीम राबवावी असे निर्देश राज्य सरकारनं देताच कारवाईला सुरुवात झाली आहे.
मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार मुंबईतील कबूतरखान्यांवर कारवाई करण्यात येते आणि dadar मधील हा kabutarkhana सगळ्यात जुना kabutarkhana, तिथे सुद्धा कारवाई करण्यात आली आणि या कबूतरखान्यावर ताडपत्री टाकण्यात आली आहे. आता ताडपत्री टाकल्यानंतर इथे आपण बघतोय त्या ताडपत्रीवरती कबूतर आहे, त्याशिवाय आजूबाजूच्या इमारती असतील, त्यासोबत दुकानं असतील, त्यावर कबूतर बसलेले आपल्याला पाहायला मिळतात. कबुतरांची विष्ठा त्यासोबत पंखांमुळे श्वसनाचे आजार पसरतात आणि त्यामुळेच अशा प्रकारचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाने दिले आणि कारवाईला सुरुवात सुद्धा झालेली आहे.
दरम्यान महानगरपालिकेनं केलेल्या कारवाईमुळे जैन समाज आणि पक्षीप्रेमींमध्ये मात्र तीव्र नाराजी पाहायला मिळतेय. मनसेने मात्र पालिकेनं केलेल्या कारवाईला पाठिंबा दिलाय, तर मंत्री mangal prabhat lodha यांनी यावर सुवर्ण मध्य काढत मार्ग काढावा अशी मागणी केली आहे.
निसर्गाला निसर्गासारखंच जगू द्या. जेव्हा न्यायालयाने आदेश दिलेला आहे तेव्हा कायद्याचं आपण पालन केलं पाहिजे. न्यायालयाने काहीतरी समजून उमजूनच आदेश दिला पाहिजे, दिला असेल. मला असं वाटतं अशा प्रकारे सांस्कृतिक दहशतवाद किंवा आमचा धर्म म्हणतो तेच खरं अशा पद्धतीचं कोणीही वागू नये, हे चुकीचं आहे.
कबूतर नॉनव्हेज घेत नाही, कबूतर कुठेही पडलेलं सामान घेत नाही. कबुतराचे काय वैशिष्ट्य आहे तो त्या वैशिष्ट्याप्रमाणे त्याने आपण मरू देणार नाही असा आमची पण रेस्पॉन्सिबिलिटी आहे. लोकांचे त्रास नको. महानगरपालिकाच्या अधिकाऱ्याने जे high court च्या निर्णयाप्रमाणे केले त्यांचे स्वागत आहे, पण लोकांना त्रास हेल्थचा प्रॉब्लेम नको असा सांभाळून घेऊन काय मधला मार्ग काढावा लागेल.
कबूतरखान्याचा इतिहास. जैन धर्मात कबुतरांना खाद्य घालणं हे जीवदया किंवा जीवजंतूंवर दया या तत्वाचा भाग आहे. अनेक जैन कुटुंब आणि मंदिरं नियमितपणे कबुतरांना खाद्य घालण्याच्या कार्यक्रमाचं आयोजन करतात. dadar कबूतरखानाही एका जैन मंदिरानं सुरू केला होता. मुंबईत मोठ्या प्रमाणात जैन आणि गुजराती समाज असल्यानं शहरात अनेक मुख्य ठिकाणी कबूतरखाने आढळतात, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात कबुतरांच्या संख्येत मुंबईत वाढ झाल्याचं दिसतंय. मुंबईत कबुतरांना खाद्य देणं ही सर्वसामान्य बाब असली तरी 90च्या दशकापासून याचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढलंय आणि तक्रारीही वाढल्या आहेत.
कबुतरांच्या पंखांमुळे आणि त्यांच्या विष्ठांमुळे हे बरेच आजार होतात. त्यातल्या त्यात जो hypersensitivity pneumonitis नावाचा जो आजार आहे तो अतिशय गंभीर आहे आणि त्या आजाराचं स्वरूप हे उग्र होऊन नंतर त्या रुग्णाला बराच त्रास होऊ शकतो. कधीकधी त्या रुग्णाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्याची सुद्धा वेळ येऊ शकते. त्यामध्ये जो दम्याचा विकार तो सलास कायमचा होऊ शकतो.
दरम्यान कबूतरखान्याच्या विषयासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी एक खास बैठक बोलावली आहे.
नांदणीचा विषय आणि कबूतरखान्याचा विषय या दोन्ही विषयांवर मी उद्या बैठक बोलवलेली आहे, कारण हे दोन्ही निर्णय न्यायालयाचे निर्णय आहेत, हे काही आमचे निर्णय नाही आहेत, पण जनभावनाही लक्षात घेतली पाहिजे. त्यामुळे यातनं काय मार्ग काढता येईल त्या संदर्भातला आमचा प्रयत्न आहे. काही अभ्यास देखील आम्ही केलेला आहे. उद्या काही प्रमुख लोकांशी आम्ही चर्चा करणार आहोत आणि या दोन्ही विषयांवर कशा प्रकारे मार्ग काढता येईल आमचा प्रयत्न आहे.
कबुतरांच्या विष्ठा आणि पिसांमुळे श्वसनाचे विकार होतात. नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलंय अशी तक्रारही आहे. त्यामुळे शहराच्या मध्यभागी असलेले हे कबूतरखाने बंद करण्याचा निर्णय अनेकांना योग्य वाटतोय. उच्च न्यायालयाने देखील कबूतरखाने बंद करण्याचा निर्णय दिलाय. असं असलं तरी कबुतरांचे थवे मात्र या कबूतरखान्याच्या इथेच घुटमळताना दिसतायत. अभिषेक मुठाळसह.